लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
आखाडा बाळापूर इथं महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांची हदगाव इथं सदिच्छा भेट घेतली आहे. लोकसभा निवडणुकीसंदर्भात ही चर्चा झाली असल्याचं कळून आलं.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर निवडणूक रिंगणात होते. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता उमेदवार समर्थकांना मतमोजणीची प्रतीक्षा लागली आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील पदाधिकारी विनायक हेंद्रे, दिलीप मिरटकर, ठाकूरसिंग बावरी, श्रीधर हराळ, विजय पाटील दातीकर यांनी हदगाव येथे जाऊन नागेश पाटील आष्टीकर यांची भेट घेतली. यावेळी निवडणूक आणि मतदानाबाबत चर्चा झाली. यावेळी आष्टीकर यांनी लोकसभा मतदारसंघातील संभाव्य विकास कामांचा आराखडा मांडला. प्रतिनिधी विनायक हेंद्रे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.